नमस्कार मित्रांनो, मराठी स्पेशल general knowledge या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आजचा पहिला प्रश्न आहे, साप चावल्यानंतर कोणत्या झाडाचे पान खाल्ल्यावर गोड लागते? ऑप्शन एक तुळस, दोन कडुलिंब, तीन केळी आणि चार आंबा. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन कडुलिंब. प्रश्न दुसरा आहे, कोणते झाड सर्वात जास्त ऑक्सिजन देते? ऑप्शन एक कडुलिंब, दोन पिंपळ, तीन आंबा आणि चार चिंच. तर याचं योग्य उत्तर आहे दोन पिंपळ. प्रश्न तिसरा आहे, कोहिनूर हिरा कोणत्या देशात आहे? एक भारत, दोन चीन, तीन ब्रिटन आणि चार रशिया. तर याचं योग्य उत्तर आहे तीन ब्रिटन. प्रश्न चौथा आहे, पंतप्रधान होण्यासाठी वय किती असावे? एक अठरा वर्ष, दोन एकवीस वर्ष, तीन पंचवीस वर्ष आणि चार तीस वर्ष. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन पंचवीस वर्ष. प्रश्न पाचवा आहे, जमिनीवरील सर्वात मोठे हृदय कोणत्या प्राण्याचे आहे? एक हत्ती, दोन वाघ, तीन ससा आणि चार जिराफ. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार जिराफ. प्रश्न सहावा आहे, हृदयातून एका मिनिटाला किती रक्त पंप केले जाते? ऑप्शन एक एक लिटर, दोन दोन लिटर, तीन तीन लिटर आणि चार पाच लिटर. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार पाच लिटर. प्रश्न सातवा आहे, जन्मतःच हृदयात दोष असणाऱ्या मुलांना काय म्हणतात? एक ब्ल्यू बेबी, दोन व्हाईट बेबी, तीन ग्रीन बेबी आणि चार रेड बेबी. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक ब्ल्यू बेबी. प्रश्न आठवा आहे, सामान्यतः किडनीमधून खालीलपैकी कशाचे वहन केले जात नाही? एक अमोनिया, दोन युरिक ॲसिड, तीन पाणी आणि चार साखर. तर याचं योग्य उत्तर आहे चार साखर. प्रश्न नववा आहे, एका मिनिटात मूत्रपिंडातून किती रक्त वाहते? एक एक लिटर, दोन अर्धा लिटर, तीन दोन लिटर आणि चार साडेतीन लिटर. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक एक लिटर. आणि प्रश्न दहावा आणि शेवटचा आहे, प्रश्न दहावा आहे, कोणते क्षार शरीरातील आम्लक्षार संतुलित राखते? ऑप्शन एक कॅल्शियम, दोन सोडियम, तीन पोटॅशियम आणि चार लोह. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन सोडियम.